आज आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती अशी आहे की जर दूध व्यवसायाचं गणित जर म्हटलं तर आज बऱ्याचशा पशुपालकांची, दूध व्यावसायिकांची ओरड असते की दूध व्यवसाय परवडत नाही. मग त्याच्यासाठी घरचं खाद्य, घरचा चारा, सगळ्या गोष्टी घरच्या असेल तरच परवडतं. आणि खरोखर मित्रांनो, परिस्थिती हीच आहे. आज दुष्काळी परिस्थिती असतानाही बरेचसे लोक आज गुरे ढोरे, गाभण जनावरे किंवा वेलेल जनावरे, दुभते जनावरे सांभाळत आहे, बरोबर. मग आज मी तिला एवढा सारा खर्च असतानाही आज दुधाला चांगले दर नाही. आज एक लिटर दुधासाठी किती खर्च येतो, चाऱ्यावरती किती खर्च येतो, पेंडीसाठी किती खर्च येतो, याचं ॲक्युरेट कॅल्क्युलेशन आपण आज काढणार आहोत आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आणि माझी दूध व्यवसायिकांशी झालेली सविस्तर चर्चा आणि ह्या सगळ्यांमधून जे आकलन निघतंय आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया. जर आपण हा व्हिडिओ बघत असाल आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आज बरेच लोकांची ओरड असते की दूध व्यवसायाला दर नाही, दर कमी आहे. आणि आता आहे आहेच ओरड, पस्तीस रुपये लिटरचं दूध आज तीस रुपयाच्या आत येऊन गेलेलं आहे. हां, आज सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस रुपये लिटरने दूध विकलं जात आहे. म्हणजे तीसच्या आतच जवळजवळ दुधाचे रेट आहे. थोडंफार ज्याची फॅट वगैरे चांगली असेल त्यांचंच थोडंफार वर जात असेल. तर आज आपण साधारणतः एका गाईचं दूध एका वेतामध्ये किती निघलं पाहिजे आणि त्या दुधाला प्रति लिटर किती खर्च येतो, चाऱ्याचा किती खर्च येतो, मग तो हिरवा असेल, वाळलेला असेल, त्याच्यासाठी लागणारी पेंड असेल, मुरघास असेल, लेबर, डॉक्टर, या सगळ्यांची कॉस्ट त्याच्यामध्येच येते ना. की जे दूध आपण काढतोय, जे तयार होतंय त्याच्यावरतीच येते. तर सरासरी आज हिरवा चारा जर म्हटला तर याचं ॲव्हरेजली रेट जर बघितला तर हिरवा चाऱ्याचा रेट पडतो तीन रुपये प्रति किलो किलो. आणि एका गा दुभत्या जनावरासाठी हिरवा चारा पाहिजे दिवसाला चोवीस घंट्यात म्हणजे वीस किलो, बरोबर. हिरवा चारा झाला वीस किलो. हिरवा चाऱ्याबरोबरच आपल्याला लागतो सुका चारा म्हणजे वाळलेला चारा. जनावराला कमीत कमी दिवसातून दुभत्या जनावराला हा पाच किलो वाळलेला चारा गेला पाहिजे, बरोबर. त्यानंतर समजा ॲडिशनल आपल्याला अजून चारा पाहिजे, जर मुरघास असेल किंवा अदर दुसरा काही चारा असेल तर मुरघास पण आपण देऊ शकतो दहा किलो. म्हणजे सरासरी एक चांगल्या सदृढ गाईला दूध देण्यासाठी, स्वतःचं जीवनमान जगण्यासाठी वीस किलो हिरवा चारा, दहा किलो मुरघास, पाच किलो वाळलेला चारा असा पस्तीस किलो चांगल्या गाईला चारा लागतो. त्या चाऱ्याचे दर काय असेल, एक सरासरी ॲव्हरेज जर काढलं तर तीन रुपये किलो हा हिरवा चारा पडतोय. म्हणजे सरासरी वर्षाला त्या गाईला चारा लागतोय साधारणतः सात हजार तीनशे किलो. म्हणजे तीन रुपयाने जर बघितलं तर एकूण एकवीस हजार नऊशे रुपयाचा चारा झाला आपला. सुका चारा आपल्याला पडतोय, कापणी वगैरे सर्व गोष्टी जर धरलं तर हिरव्यापेक्षा महाग पडतोय. का? त्याला वजन नाही राहत. आलं लक्षात? तो दहा रुपये किलोनं पडतोय, म्हणजे पाच किलो दहा रुपये रेटनं पन्नास रुपयाचा चारा, म्हणजे वर्षाकाठी आपल्याला लागतोय साधारणतः अठराशे पंचवीस किलो चारा आणि तो होतोय अठरा हजार दोनशे पंचवीस रुपयाचा. त्यानंतर मुरघास करायचा म्हटला, घरगुती बनवला तर तो कमी पडतोय, पण रेडी घेतला किंवा बनवून घेतला चारे महाग तर आज त्याचा दर पडतोय दहा रुपये प्रति किलो. दहा रुपये प्रति किलोनं छत्तीसशे पन्नास किलो वर्षाला एका गाईला मुरघास लागतोय, म्हणजेच एकवीस हजार नऊशे रुपयाचा दहा रुपयानं, बरोबर ना? तर अशा रीतीने जवळजवळ एका गाईसाठी टोटली वार्षिक चारा लागतोय बासष्ट हजार रुपयाचा. आणि एका वेताला सरासरी एक गाय पूर्ण काळामध्ये, दूध काळामध्ये आणि गाभण काळामध्ये दूध देते साडेचार हजार लिटर. मग यात काही काही कमी देणार असतील, काही जास्त असतील, पण एक ॲव्हरेजली सरासरी ॲव्हरेज तुम्हाला सांगतोय साडेचार हजार लिटर दूध, बरोबर. मग आता जवळजवळ टोटल बासष्ट हजार रुपयाचा हिरवा ओला चारा झाला. त्याच्यानंतर पशुखाद्य लागतं आपल्याला मेन, एका लिटरसाठी तीनशे ग्रॅम पशुखाद्य लागत असते एका गाभ वेलेल्या गाईला, दुभत्या गाईला. साधारणतः पंचेचाळीसशे लिटर जर तिला दूध द्यायचं आहे तर पंचेचाळीसशे लिटर दुधासाठी जवळजवळ जवळ आज पशुखाद्याचा पेंडीचा रेट सरासरी एकतीस रुपये पडतोय. म्हणजे साडेचार हजार लिटर दुधासाठी आपल्याला तीनशे ग्रॅम प्रति खाद्य एकतीस रुपये दरानं आपल्याला टोटली खाद्य लागतंय एक्केचाळीस हजार आठशे पन्नास रुपयाचं, बरोबर. मग काही आपले महिना दोन तीन महिने गाभण काळ खाली जातो, सोडली जात गाय, बरोबर. त्या काळामध्ये पण आपल्याला पेंड ही द्यावा लागते, खुराक द्यावा लागतो. साधारणतः पन्नास दिवस जरी आपण धरले आणि तीन किलो खाद्य जर चांगल्या सुदृढ गाईला दिले तर साधारण दीडशे किलो म्हणजेच, आणि ते गाभण खाद्य जर बघितलं आपण तर ते वेगळ्या दराचं असतं, क्वालिटी वेगळी असते त्याची. ते गाभण खाद्य आपल्या रेग्युलर पेंडीपेक्षा, रेग्युलर खाद्यापेक्षा थोडंसं महाग असतं. ते जातं आपल्याला चाळीस रुपये किंवा कुठं स्वस्तही असेल ते नाही सांगू शकत ना. सरासरी आपण त्या गाईला दीडशे किलो खाद्य दिलं चाळीस रुपये दरानं, म्हणजे सहा हजार रुपयाचं खाद्य आपण सरासरी दिलं, बरोबर. मग आता सहा हजार रुपयाचं खाद्य आणि एक्केचाळीस हजार आठशे पन्नास रुपयाचं आपलं खाद्य रेग्युलरमध्ये साडेचार हजार लिटर दुधासाठी, म्हणजे टोटल सत्तेचाळीस हजार आठशे पन्नास रुपये एका वार्षिक जनावरासाठी वार्षिक खाद्याचा खर्च येतो, बरोबर. त्यानंतर आपल्याला मिनरल मिक्सचर, कॅल्शियम वगैरे हे द्यावं लागतं. तर साधारणतः पाच ग्रॅम मिनरल मिक्सचर असेल, कॅल्शियम असेल, हे सरासरी जर काढलं तर पाच हजार रुपये वार्षिक एका गाईसाठी खर्च येतो. म्हणजे जवळजवळ चारशे साडेचारशे रुपये महिन्याप्रमाणे मिनरल मिक्सचर असेल, कॅल्शियम असेल, तर याच्यासाठी एक रुपया अकरा पैसे त्याचा खर्च येतो वार्षिक गाईसाठी. म्हणजे आणि त्यानंतर आपल्याला डॉक्टरचा खर्च येतो, मेडिकल खर्च येतो, तो खर्च आपल्याला साधारणतः पाच हजार रुपये प्रति गाय, पाचशे रुपये आपण ॲव्हरेजली धरायचा. आलं लक्षात? हा खर्च येतो. त्यानंतर लाईट बिल असेल, गोठा व्यवस्थापन असेल, चारा वाहतूक असेल, मजुरी असेल. सरासरी वार्षिक मजुरी जर म्हटली तर प्रति गाय धरायची पाचशे रुपये महिना, म्हणजे ॲव्हरेजली बारा महिन्याची सहाशे रुपये आपले सहा हजार रुपये झाले, म्हणजे एक रुपया तेहतीस पैसे हा खर्च येतो लिटरसाठी. समजा वार्षिक रेतन असेल, दोन वेळेस तीन वेळेस लागण केली, ए आय केलं किंवा अजून कुठला खर्च म्हटलं तर आठशे रुपये साधारणतः एका गाईसाठी हा खर्च येतो. म्हणजे ॲव्हरेज जर बघितलं आपण तर एक बा एकूण खर्च बासष्ट हजार रुपये हा आपला चाऱ्याचा येतो. त्याच्यात प्लस मायनस होऊ शकता, एरिया भाग, घरचा चारा, बाहेरचा चारा, पण मी टोटली विकत चाऱ्याची गोष्ट करतोय. आलं लक्षात? गोठा व्यवस्थापनाची गोष्ट करतोय, तिथं घरचा दारचा कुठला संबंध नाहीये. तर आज बासष्ट हजार रुपये चारा म्हणजे तेरा रुपये अठ्ठ्याहत्तर पैसे एका लिटरला दुधाला खर्च येतोय. त्यानंतर आपलं पशुखाद्याचा जर खर्च म्हटला तर दहा पॉईंट त्रेसष्ट, दहा रुपये त्रेसष्ट पैसे हा एका लिटरसाठी खर्च येतोय. मिनरल मिक्सचर कॅल्शियम म्हटलं तर त्याला एक रुपये अकरा पैसे हा खर्च येतोय. त्यानंतर मेडिकल या असेल, डॉक्टर फी असेल, याचा खर्च येते एक पॉईंट अकरा, म्हणजे वार्षिक पाच हजार रुपये आपण पकडले तर एक पॉईंट अकरा रुपये अकरा पैसे खर्च येतोय. त्यानंतर लाईट बिल, चारा व्यवस्थापन, चारा वाहतूक, मजुरी, याच्यासाठी धरले आपण साडेचार हजार रुपये, म्हणजे एक रुपये लिटरला खर्च येतोय. मजुरी वार्षिक मजूर असेल किंवा स्वतःचे धरले आपण, स्वतः जर काम करत असाल तर सहा हजार रुपये ते धरले म्हणजे एक रुपये तेहतीस पैसे एका लिटरला खर्च येतोय. रेतनचे आपण आठशे रुपये धरलेले आहे, तर त्यासाठी आपल्याला सतरा पैसे खर्च येतोय, बरोबर. या व्यतिरिक्त गाईचं वार्षिक समजा कालवड संगोपन आपण केली असेल तर त्याचं काही निघेल, किंवा शेण जर म्हणलं दीड ते दोन ट्राली शेणखत दहा एक हजार रुपयाचं ते धरलं असेल, बरोबर. तर असा टोटली आपल्याकडं पैसेवारी जर काढले तर एकोणतीस रुपये तेरा पैसे हा एका लिटरला खर्च येतोय. टोटल कॅल्क्युलेशन म्हणजे आपले टोटल पैसे होतील एक लाख एकतीस हजार रुपयाच्या आसपास, बरोबर. आणि ॲव्हरेजली आपल्याला एक साडेचार हजार लिटर एका गाईच्या दुधासाठी खर्च येतोय एकोणतीस रुपये तेरा पैसे. त्याच्या शेणाचे दहा हजार रुपये वर वजा केले म्हणजे नऊ दहा हजार रुपये जर वजा केले तर सरासरी आपल्याला सत्तावीस रुपये लिटर दूध पडतंय. आणि आज दुधाचे रेट जर बघितले तर सव्वीस रुपयापासून तीस रुपयापर्यंत आहे. आलं लक्षात? मग आज दूध धंदा तोट्यात आहे का फायद्याचा आहे? फक्त कालवड एखादी वाढवली असेल तर तीच आपल्या पदरी पडते. आणि साडेचार हजार लिटर जर दूध तुम्ही एका गाईचं काढत नसेल आणि हे कॅल्क्युलेशन जर नसेल तर तुमचं तोंडाला तोंडही मिळत नाही. याच्यामध्ये घरचा चारा असेल, मुरघासा असेल तर ते पैसे तुमचे वाचता. अजून समजा धान्य वगैरे तुम्ही देत असेल पेंडीऐवजी तर त्याचे पैसे घरगुती असेल तर वाचेल, पण त्यालाही थोडाफार आपल्या शेतजमिनीत पिकवायला मजुरी, पाणी देणं, पेरणी वगैरे काढणं, कापणी यालाही खर्च येतोच. म्हणजे थोडेफार पैसे आपले वाचले जातात. म्हणजे आपण जर बघितलं तर आज कॅल्क्युलेशन करायचं जर म्हटलं तर एका वेताला साडेचार हजार लिटर दूध जर आपले झाले गुणिले आज तीस रुपये दरानं जरी पकडलं तर एक लाख पस्तीस हजार रुपये आपले दुधाचे होतात आणि एका जनावराचा खर्च एक लाख एकतीस हजार रुपये, म्हणजे चार हजार रुपये आपण प्रॉफिटमध्ये आजची पोझिशनला. मग दुधाला दर किती पाहिजे? निदान एका गाईच्या पाठीमागे दहा टक्के जरी आपण नफा पकडला तरी किमान दुधाला आज चाळीस रुपये दर हा अपेक्षित आहे, पण ते भेटत नाही. सरकार याच्यावरती लक्ष देत नाही, कारण शेतकऱ्याची एकी नाही, युनियन नाही. दुधाचं आंदोलन मागं झालं होतं बऱ्याच दोन चार पाच वर्षापूर्वी, दूध द्यायचंच नाही, पण लोक रात्रीचे दूध द्यायला जायचे, कोणी दूध फेकलंच नाही. आणि बोटं मोजणे इतके लोक आहे की ज्यांनी आंदोलनात सहभाग घेतला, आंदोलन केलं दूध दरवाढी संदर्भात, पण शेवटी शेतकरी तो शेतकरीच राहिले गेले. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? नक्कीच आवडला असेल तरच लाईक करा बरं का, करू नका. काही लोक करत नाही, कारण पैसे विषय काही जर लागले तर असं बरोबर आहे की नाही. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. Thank you.